अक्कलकोट तपमूर्ती स्वामी कृपांकित रायगडभूषण पनवेलभूषण पुरस्काराने सन्मानित सामाजिक कार्यकर्ते व परमगुरु गुरुवर्य मठाधिपती परमपूज्य श्री श्री एकशे आठ श्री महंत सुधाकरदासजी महाराज यांचा श्री गुरु अभिनंदन सत्कार सोहळा नुकताच श्री श्री एक हजार आठ श्री महामंडलेश्वर श्री महंत काशीनाथदास महाराज, श्री गुरु खाशाबादास महाराज, महामंडलेश्वर डॉक्टर रमणगिरी महाराज, श्री महंत श्रीकांतदासजी महाराज, परमपूज्य स्वामी देवानंद महाराज यांच्या उपस्थितीत आणि आशीर्वादाने आद्यक्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह पनवेल या ठिकाणी पार पडलाय. यावेळी माजी खासदार संजीवजी नाईक, आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांची या सत्कार सोहळ्यास उपस्थिती लाभली आहे.
गुरुविना ज्ञान नाही. जर गुरुवर विश्वास असेल तर आपल्याला ज्ञान घ्यायला काही हरकत नाही. पण ज्ञान घेताना सुद्धा आपली आत्मीयता किती मोठी आहे. ज्या पद्धतीनं जगद्गुरू नामदेवराव खालसा गुरुजींनी आता सांगितलं की जगाच्या पाठीवर पहिले नामदेवराव जगद्गुरू नामदेवराव खालसा हे पहिलं निर्माण झालं, बरोबर ना गुरुजी? त्यानंतर हे आखाडे वगैरे निर्माण झाले. पण आखाड्यावाल्यांकडे हे खूप आल्यामुळं काय त्यांचं वर्चस्व जास्त झालं. पण आज बी कुंभमेळ्यामध्ये जगद्गुरू नामदेवराव खालसा यांचं स्नान झाल्याशिवाय पुढच्या आखाड्याला परवानगी मिळत नाही. म्हणजे एवढ्या मोठ्या मानाचे महंत म्हणून मंडलेश महामंडलेश्वर म्हणून भवनाची पदवी मिळाली, या आखाड्याचं महत्व तेवढं मोठं आहे.
आज या शुभदिनी मंगलदिनी मंचावरती अनेक महामंडलेश्वर संत महंतांची उपस्थिती आहे. मला वाटतं आपल्या सगळ्यांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की हे क्षण इतक्या मोठ्या महंतांबरोबर आपल्याला त्या ठिकाणी एका मंचावर यायला मिळणं, समोरून त्या गोष्टीची अनुभूती मिळणं, मला वाटतं हे क्षण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये आदरणीय भाऊंमुळे आलेले आहेत असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि भाऊ, मी आपल्या मनापासून आभारी आहे की आम्हाला सगळ्यांना आपण जे काही पालकत्व आमचं घेतलं, ज्या पद्धतीनं एका बापाच्या भूमिकेत राहून एका लेकराप्रमाणे आमचं त्या ठिकाणी भवितव्य घडवण्याचं काम आपल्याकडनं झालेलं आहे, त्यामुळे आपल्या या ऋणातून आम्ही कधीच उतराई होऊ शकत नाही. आपण ज्या पद्धतीनं आमच्यावरती आपला कृपा आशीर्वाद आजपर्यंत ठेवला, सगळ्याच पनवेलकरांवरती आपला हा कृपा आशीर्वाद असाच कायम राहील ही आपल्याकडनं खात्री व्यक्त करतो. आपलं जे कार्य आहे फक्त आध्यात्मिक नाही, त्या आध्यात्मिक कार्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा आध्यात्मिक भाव जागृत ठेवणं हे तर आपण केलंच, पण त्याचबरोबरीनं मी या समाजाचं कुठं काही देणं लागतो, माझ्याकडून सामाजिक विषयामध्ये काहीतरी भरीव कामगिरी झाली पाहिजे, हा भाव आपल्या मनात मी कायम बघितला. त्या ठिकाणी शैक्षणिक विषय
प्रेम म्हणा माझ्यावरचं आणि राजकीय दृष्ट्या पाहिलं तर ह्या लोकांचा आपल्याला संपूर्ण पाठिंबा.
म्हणून हे सगळं घडलं. आता हा जो पदवी दान सोहळा झाला त्याचं आता एक आपल्याला ओझं आपल्या अंगावर आहे. आता ती ओझं वाहताना बऱ्याचशाच गोष्टी आपल्या हातनं घडू नये म्हणून प्रयत्न करायला लागणार आणि समदृष्टीने सगळ्यावर पाहायला लागणार, कारण आतापर्यंत आपण एकाच मार्गाने प्रवास करत होतो. आता असं न करता समूहाचा विचार करायला लागेल आणि समूहाचा विचार करताना सगळे आपलेच आहेत, भले ते कसे असो, पण जोपर्यंत ते आपल्याकडे आले म्हणजे सगळे आपलेच आहेत. या पद्धतीने विचार करून पुढे वाटचाल करायची आहे. आता हा पदवीदान सोहळा आहे, याच्या मुळात पहिले आम्ही आघात करणार आहे मी संस्कारावर, कारण घराघरातनं संस्कार झाले पाहिजेत. पूर्वी कसे संस्कार असायचे, आपण एखाद्या संध्याकाळी वाड्याच्या बाहेरनं कुठे गेलो तर आपल्याला रामरक्षा ऐकायला येत होती, भीमरूपी ऐकायला येत होतं, ते आज लोप पावलेला आहे. शुभंकर होती कोणीच म्हणत नाही. आत्ता सगळा समाज जो आहे लहान आणि त्यांची लहान मुलं हा युट्यूब म्हणजे मोबाईलच्या माध्यमातून तो ग्रासलेला आहे, त्रासलेला आहे. आणि मुलांना जर ते दिलं नाही तर ते तांडव करतात. म्हणजे तांडव करण्यापेक्षा आई वडील काय म्हणतात, मुलगा मुलाला मोबाईल दिलेला परवडला. पण त्या मोबाईल हा चांगल्या गोष्टीसाठी निर्माण झाला, पण आपल्या त्यात फक्त वाईटच घेतलंय. जे चांगलं घ्यायला पाहिजे ते घेत नाही कोण, आणि वाईट ह्याचाच विचार करून त्याचा वापर चाललेला आहे. तसं होऊ नये, कारण ज्या माणसाने काही कोणी त्याची रचना केली असेल त्याच्यामध्ये डोक्यामध्ये अनेक काहीतरी विचार असतील, त्या अनुषंगाने त्यांनी बनवलं आणि बनवल्यानंतर त्याचा जो उद्रेक झाला आत्ता त्याने म्हणजे एखादा भस्मासूर कसा राक्षस येतो आणि सगळ्याला गिलंकृत करतो, तसं या मोबाईलने अख्ख्या जगाला विश्वाला वेडवलंय आणि अख्खं विश्व गिळंकृत केलेलं आहे. आता ते गोळ केलेलं गिळंकृत त्याच्या मुखातला सगळे संस्कार बाहेर काढायचे आहेत आणि पुन्हा प्रस्थापित करायचे आहेत. ते पुन्हा प्रस्थापित करता एका माणसाचं काम नाही, तर समूह पाहिजे. समूहात नारायण आहे आणि मग समूहाच्या माध्यमातनं आपण जर हे काम करायला गेलो तर हे जे आता शिक्षकगण आहे, सेवेकरी वर्ग आहे, पुष्कळ लोक आहेत, ते त्यांना हाताशी धरून घराघरातनं संस्कार रुजवायला पाहिजेत, घराघरात संस्कार न्यायला पाहिजेत आणि त्याची पोच पावती म्हणून पुढल्या वर्षी पुन्हा असं एक संमेलन तयार करून घ्यायला हवी का आपण कुठपर्यंत सक्सेस झालेलो आहोत.